Pachora तालुक्यातील तारखेडा बुद्रुक शेतशिवारातील शेती उपयोगी वस्तू अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याप्रकरणी Pachora पोलीस स्टेशन येथे अदाखलपत्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता हाती आली आहे. चोरींच्या प्रमाणात दिवसागणिक वाढ होत असून Pachora तालुक्यातील तारखेडा बुद्रुक शेतशिवारातील शेतकऱ्यांच्या शेतातील मौल्यवान शेती साहित्य चोरीला जात आहे. तारखेडा येथील रहिवासी शेतकरी दिलीप मोरानकर यांच्या मालकीच्या तारखेडा बुद्रुक शेतशिवारातील शेतगट क्रमांक 73/3 मधील शेतातून झटका मशीन, बॅटरी, सोलर प्लेट असा 4800 रुपये किमतीच्या शेती उपयोगी वस्तू दिनांक 23 फेब्रुवारी रोजीच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या प्रकरणी शेतकरी दिलीप मोरानकर यांचे खबरीवरून Pachora पोलीस ठाण्यात अदाखलपत्र गुन्हा दिनांक 23 फेब्रुवारी रोजी दाखल करण्यात आला आहे. वाढत्या चोऱ्यांमुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर पोलिसांनी चोरट्यांचा शोध घेऊन त्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांतर्फे करण्यात आली आहे.
दिनांक 23/2/2025 रोजी आमच्या शेतशिवारातील गट नंबर 73-2 या शेतातील वस्तुरूपे बॅटरी 40 ॲम्पियर तसेच सोलर प्लेट आणि झटका मशीन याची सरळ अज्ञात चोरट्याने चोरी केली असता याचा आम्ही गुन्हा सदर police station Pachora police station अंतर्गत नोंदवलेला आहे. तरी या गुन्ह्याची सखोल चौकशी Pachora पोलीस स्टेशनने करावी व या गुन्हेगाराला चाप द्यावा अशी आम्ही विनंती करत आहोत. आणि असं याच्या पहिलेही आमच्या शेतातनं पाईप चोरी गेले, तरी शेजाऱ्याच्या शेतातनं सुद्धा 7-8 पाईप चोरी गेली. शिवारात अशा घटना वारंवार घडत असून प्रशासनाने या गोष्टीची सखोल चौकशी करून त्या अट्टल गुन्हेगारास लवकरात लवकर तातडीने पकडावं आणि त्याला शिक्षा करावी अशी मी प्रशासनास विनंती करतो. आणि पोलीस प्रशासनाने यावर लवकर चाप बसवावा व त्याची सखोल चौकशी करून त्या गुन्हेगाराला अटक करावी अशी सर्व परिसरातील शेतकऱ्यांची विनंती आहे. व त्याबरोबरच या शेतशिवारात पसरवत गेलेल्या बिबट्या आहे, वाघ आहे असे जे अफवा पसरवत आहे त्याच्यावर सुद्धा प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करावी आणि अशा अफवा पसरवणाऱ्या लोकांवर कारवाई करावी अशी मी सुद्धा प्रशासनाला विनंती करतो. आणि आमच्या इथं जी चोरी झालेली म्हणजे इथं जे झटका मशीन बसवलेलं होतं किंवा बॅटरी ठेवलेली होती त्याची जी चोरी झालेली आहे त्याची प्रशासनाने लवकरात लवकर चौकशी करावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो. करावी.